नमस्कार भावांनो बहिणींनो. आज काय नाही, आज नाश्ता बनवला होता मेयाचा, पोळ्याचा चुरमा बनवला होता आहे ना छकू. तर लेकरं म्हणू लागले नको म्हणे मम्मी खाऊ वाटाना आम्हाला, तर चुरमा बनवला होता. आज काय जास्त स केस पण नाही सुकले माई. स्वयंपाक राहिलाय तर म्हणलं आता स्वयंपाक करून घ्या, पण पाणी आले दादाच आले नाही ते, मग पाणी आलं तेव्हा मी स्वयंपाक करणार आहे. आज बनवणार आहे मी छोले भटुरे. तर परवा दिवशी रेसिपी येईन मग, म्हणजे उद्या आता आहे दसरा, तर दसऱ्याला काय मेकअप हे करते माणूस, तर मग ते video टाकीन. आज आम्हाला स आता दुपारून मेहंदी गिंदी काढायची छकू दिदीला मला आहे ना दीदी, तर आज तयारी करू आता आम्ही, आज तयारी करायची. छकू दिदी म्हणती, छकू दिदीला काय आता काढायला कोणी नाही, ती एकाच हातावर काढणार, मला काय मेहंदी काढल्या जात नाही आणि मला काय डिझाईन येत नाही. तर ती म्हणती, मग म्या म्हणलं तुला उजव्या हाताचे मी कांडे रंगून देईन म्हणलं छकू दिदी. तर छकू दिदी म्हणलं वन साईडच हातावर मेहंदी काढ म्हणलं, आपण दिवाळीला फुल मेहंदी काढू म्हणलं हातावर, आणि आता वन साईडच काढ म्हणलं दिदी, आपण उद्या मेकअप करू म्हणलं. आता त्या त्याच कपड्यावर लय video काढते, कपडे नसल्यासारखं, म्हणजे सकाळची सुरुवात कधी होती तर माहिती होत नाही, मग त्याच्यामुळं काय मेकअप करणं होत नाही. साधे भोळे video असते तुमच्या ताईचे. आई पण बोलत राहते, ताई कधी मेकअप करायचा कधी साडीवर काढायचे कपडे नसल्याने, त्या त्याच कपड्यावर पण बरं आहे आपल्या घरातून जसे आहेत तसे. काल बाहेर गेलती छकू दिदीन मी, तर थोडंसं छकू दिदीला घेतलं, तर छकू दिदी पण लय लाजू लागली, तर दोन मिनिटातच काढला. आणि लय भीड होती तर मला काढायचा होता, पण भीडमध्ये तुम्हाला तर सांगेलच इकडं फोन गाडीवरच चोर हिसकून घेतात म्हणून चालता चालता, त्याच्यामुळं मी काय भीडमध्ये तुमचे दाजी काय मला फोन काढू देत नाही, ते नाही म्हणतात. आता भांडे गिंडे घासले छकू दिदीनं घासले, ते दिलेत वरी लावून. आणि आज कटाळाच आलता मला लगे, पाणी गिनी तपवलं, भैयानं आंघोळ केली, मग हरसूच्या पप्पाला म्हणलं राहू द्या आज हरसूलं घरी. तर मग आधी नाही म्हणू लागले तुमचे दाजी, म्हणे नको घरी नको ठेवू. म्या म्हणलं आज राहू द्या त्याला घरी. म्हणजे भैयाचं पाच सहा वेळा झालं, मम्मी तू दप्तर धुवायचे तर धुवू नाही राहिली, आता उद्या सुट्टी आली दसऱ्याची, तर आज धुवून टाकलं तर मग उद्या वा उद्या लोक ते वाळून जाते, म्हणजे पाऊस सुरूच आहे. पण मग ते पण मला बरेच दिवस झाला म्हणू लागला, मम्मी मग दप्तर धुवून टाक दप्तर धुवून टाक. तर आता भैयाचं दप्तर टाकलंय धुवून, तर उद्या लोक कसं पण सुकून जाते, म्हणजे लई रफ दप्तर येते. तर मग शाळेचं दप्तर धुवून टाकले तर वाळून जाते. तर आज मी त्याला मीच घरी ठेवले, म्हणलं राय बाळा घरी. आता मी सगळी तयारी करून म्हणजे मला आता मैदा भिजवून ठेवायचा, मग आपले भटुरे पण चांगले ते ना, छोले भटुरे बनवायचे. तर परवा दिवशी रेसिपी टाकीन मी, ते आज video काढून ठेवीन आणि दसऱ्याचा उद्या काय नवीन सवीन बनवीन. तर आता छकू दिदीला असं वाटतंय मला दाजीला दसऱ्याचं गावाला जायचंय म्हणून त्याच्या मा मावस भावासोबत.
म्हणायला लागलेत मला जायचंय म्हणून बाहेर, पाहू आता. आता छकू दिदीला मी काल म्हणलं दीदी आपण इकडंच बाहेर video काढू म्हणलं आठ एक मिनिटाचा. छकू दिदी एवढी लाजू लागली भावांनो बहिणींनो, हेडोत यायचं तर येऊ वाटत नाही छकू दिदीला. तुम्हाला काय सांगायचं, छकू दिदीला सारखी लाज वाटते. हात सुभया तरी एवढा तेवढा येतोय पण दिदी लय लाजती लगे. म्हणलं जाऊ दे लेकराची इच्छा नाही तर. सुरतचं वातावरण एवढं भारी आहे पण यायला येळ नसतोय फिरायला जायला. म्या भैयाला किती वेळेस म्हणलं आपण तिघं माय लेकरं जा जाऊ, तर भैया पण आळसच करतोय सारखा. भैयाचा नको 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 असतंय. रविवारी जायचं गरबे पाहायला, झाला पाऊस सुरू. पहिलंच त्याच्या पप्पाला जिवारी यायला असते काम करू करू, मग ते त्याला तर चांगलंच हे पाणी आला तर म्हणून बरंच झालं, जायचं काम नाही पडलं. आणि हरसू भैयानं पहिलंच सांगितलं होतं मला, म्हणे मम्मी तुम्हाला जायचं तर जा पण मी येणार नाही म्हणे, मी टी व्ही पाहत बसीन घरी. म्हणलं बरं, म्हणलं मग टी व्ही पाहत बसायचं, टी व्ही पाहत बैस आणि नसन यायचं तर नको येऊ. तर हरसू भैया झालाय मोठा आता. लहानपणी कुठं पण हाताला धरून चाल म्हणलं तर निघायचा तो माझ्यासोबत, पण आता हरसू भैया मोठा झाल्यामुळं आता भैया लाजतोय, त्याला काही येऊ वाटत नाही. तो म्हणतोय मला ज- आवडत नाही फिरणं, नाही आवडत त्याला फिरायला. तर हरसू भैयाचं चालतंय, मला लय लाज वाटती मम्मी, आमचे दोन्ही लेकरं एवढे लाजाळू आहेत, लय सारखे लाजतेत आमचे लेकरं, मी त्याला लय सांगते. आणि कालचा video सगळ्याला आवडला, म्हणे ताई असंच बाहेरचे video काढायचा, पण एवढं श बाहेरचे video नाही काढणं होत मायाकडून. इकडं गाणे चालू असते, हे चालू असते. काल नव्हता म्हणून दोन मिनिटाचा काढला होता. हाय ना रे भैया? बाहेरचं किती वातावरण गाण्याचं आणि याचं आणि त्याचं चालू असतंय ना इकडं लय सुरतलं. खरं सांग मम्मी काय म्हणती, तर गाणे किती चालू असतात बाहेर, मग मला कॉपी राईट येईन, त्याच्यामुळे मी बाहेरचे video काढू शकत नाही.
काय?
खरं आहे. आणि video कसा वाटतोय तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो. लय मेहनत करावं लागती. मस्त लाईक करा जा, छान छान कमेंट करा जा. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये.